कोण नामदेव ढसाळ आम्ही नाही ओळखत, असा सवाल भारतीय सेन्सॉर बोर्डाने मराठी चित्रपट चल हल्ला बोलच्या निमित्ताने दिग्दर्शक महेश बनसोडे यांना विचारला आणि मराठी साहित्य विश्वामध्ये प्रखर प्रतिक्रिया उमटू लागल्या. परवा झालेल्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनानिमित्त मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा मराठी भाषेचा गुणगौरव केला. पण अगदी त्याचवेळी मराठी भाषेचे आधुनिक तुकाराम, विद्रोही महाकवी पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या कविता अश्लील असून कोण नामदेव ढसाळ आम्ही नाही ओळखत असा सवाल करून सेन्सॉर बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी फक्त नामदेव ढसाळाचाच नाही तर अखिल मराठी साहित्याचा व मराठी संस्कृतीचा देखील अपमान केला आहे. या एका प्रश्नाने मराठी साहित्यांमध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. ढसाळ माहीत नसणे म्हणजे सेन्सॉर बोर्ड अपरिपक्व आहे का? चित्रपटामधील अश्लीलता चालते, मग सामाजिक वास्तवाचे नग्नरूप का प्रतिबंधित केले जाते? दलित साहित्याची आजही उपेक्षा होत आहे का? आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून अभिमान मिरवणारे प्रस्थापित या अपमानावर बोलतील का? या सर्व प्रश्नाची समीक्षा करूयात. नमस्कार, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानंतर देखील दलित, शोषित, कामगार वर्गांना छळ, जुलूम, विटंबना आणि कनिष्ठ वागणूक मिळतच होते. हजारो वर्षाची जखम अजून भळभळत होती. पण आंबेडकरी विचाराने प्रेरित झालेले नामदेव ढसाळ यांच्या कवितांचा या जखमांशी फार अतूट आणि नैसर्गिक नाते होते. त्यामुळे क्रोध, यातना, विद्रोह यांच्या कवितांमधून ज्वालामुखीप्रमाणे फुटून बाहेर येत होत्या. जगण्याचा असह्य दह ढसाळांच्या कवितांमधून झरझरून वाहत होता. सामाजिक संरचनातील तथाकथित वरच्या वर्गाने आतापर्यंतचे स्वीकारले भाषेचे श्रेष्ठत्व ढसाळांनी संशयास्पद करून टाकले होते. नामदेव ढसाळांचा एकोणीसशे बहात्तरचा गोलपिठा कविता संग्रह अजरामर झाला. त्यास महाराष्ट्र राज्य पुरस्कार देखील प्राप्त झाला. त्याचबरोबर या सत्तेत जीव रमत नाही, मी मारले सूर्याच्या रथाचे सात घोडे, गांडूळ बगीचा यासारख्या कविता संग्रहांमुळे त्यांना एकोणीसशे नव्याण्णव साली पद्मश्री आणि दोन हजार चार साली साहित्य अकादमी जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात देखील आले. गोलपीठाची प्रस्तावना लिहिताना ज्येष्ठ नाटककार विजय तेंडुलकर लिहितात, पांढरपेशा जगाच्या सीमा संपवून नो मॅन्स लँड निर्मनुष्य प्रदेशात जिथून गोलपीठाचे जग सुरू होते. हे जग म्हणजे रात्रीच्या दिवसाचे, रिकाम्या अर्धमेल्या पोटाचे, माणसाच्या खस्तांचे, लाज लज्जा सरम यांची संवेदना जळून उरलेल्या मनुष्य देहाचे, बेकारांचे, भिकाऱ्यांचे, शोषित पीडित गुन्हेगारांचे, माणूसपणाची किळस यावी एवढे लाचार जीवन त्यांच्या कवितांमधून अनुभवास येते. बोलीभाषेचा समर्पकपणे वापर करत पांढरपेशा समाजाने दिमाखात जपलेली अलवार घरंदाज भाषा ढसाळ अगदी बटकीसारखी वागवतात. निर्दयपणे मोडतोड करून मुद्दाम विद्रूप करतात. कारण ढसाळ खरे सामाजिक नग्न वास्तव मांडत होते. त्यांचे साहित्य पस्तीसपेक्षा जास्त जागतिक भाषांमध्ये अनुवादित झाले असून अमेरिकासारख्या लायब्ररी ऑफ काँग्रेसमध्ये त्यांची निवड झाली आहे. देशातील कित्येक विद्यापीठामध्ये त्यांच्या साहित्यावर पीएच डी करणारे विद्यार्थी आहेत. ढसाळांचे साहित्य मराठी साहित्यातील सुवर्णपान असून त्याशिवाय मराठी साहित्य पूर्ण होऊ शकत नाही. त्याचबरोबर एकोणीसशे ऐंशीच्या दशकांमध्ये स्वतः पंतप्रधान इंदिरा गांधी यांची दोन मिनिट भेट घेणे भल्या भल्या राजकारणातील नेत्यांना सुद्धा शक्य नव्हते.
तेव्हा इंदिरा गांधी यांनी स्वतःहून सांगितले होते, मुझे नामदेव ढसाळ को मिलना है, असे म्हणत तब्बल एक तास चर्चा केली होती. त्यामुळे सेन्सॉर बोर्डाने विचारलेला प्रश्न त्यांचेच अज्ञान जगासमोर मांडून हसू करून घेत आहे. चल हल्ला बोल चित्रपटाच्या निमित्ताने का होईना पुन्हा एकदा नामदेव ढसाळ यांच्या साहित्याचा जागर व्हायला सुरुवात झाली आहे. अनेक साहित्यिक, सामाजिक कार्यकर्ते, राजकारणी यावर आपली प्रतिक्रिया देऊन सेन्सॉर बोर्डाच्या वक्तव्यावर तीव्र आक्षेप नोंदवत आहेत. त्यामुळे सेन्सॉर बोर्डाच्या गुणवत्तापूर्ण परीक्षण यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला असून बोर्डामधील प्रत्येक भाषातज्ञ सदस्यांच्या गुणवत्तेवर देखील शंका निर्माण झाली आहे. विविध सामाजिक संघटना आणि आंबेडकरवादी साहित्यिक यांनी पुढाकार घेऊन चल हल्ला बोल चित्रपटासाठी कायदेशीर आणि आंदोलनाच्या माध्यमातून खरे हल्लाबोल करण्याचे आवाहन केले आहे. सेन्सॉर बोर्ड आपली चूक मान्य करेल का? ढसाळ आणि मराठी साहित्याचा चाललेला अपमान प्रस्थापित साहित्यिक सहन करणार का? की सेन्सॉर बोर्डावर हल्लाबोल करण्याची वेळ येणार? या सर्व घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.